नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो बघा, आपल्याला व्हिडिओ बनवायला थोडं मागं पुढं होत आहे वेळेअभावी. तर हे बघा, आपलं ट्रॅक्टर आहे पाठीमागं आणि आपल्याला हेही काम करावं लागतं मित्रांनो, एकच करून नाही चालत. तर इथं आपला ट्रॅक्टर उभा आहे आणि इथं आपण कशासाठी आलो आहे, तर हे जे आपल्या पाठीमागं ही खडी बिडी जी आहे ना मित्रांनो, तर ही खडी वाहतूक चालू आहे आणि अशी अनेक कामं आहेत. खडी वाहतूक राहिली, त्याच्यानंतर काही मुरुम असेल, सिमेंटच्या गोण्या असतील, असं हे काम करावं लागतं आहे. आणि त्या तिकडं वर बघा, तिथं बोटासमोर तिथं ती कच आहे बारीक रस्त्यासाठी लागणारी, तर ती कच असं हे आपल्याला वाहतूक करायला लागते. आता हे काही फुकट वाहत नाही मित्रांनो आपण, पण मग शेवटी कसं आहे, वेळेअभावी व्हिडिओ मागं पुढं होतात आणि आपली लिंक थोडी तुटते पाहायची. तर अशा ह्या परिसरामध्ये आम्ही काम करतो आहे. एकदम इथं रेंज नाही, नेटवर्क नाही. आपल्या पाठीमागं धरणाचं पाणी, आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशय आणि असा निसर्गरम्य परिसर आहे मित्रांनो. ह्या आपल्या बोटासमोर जो डोंगर दिसतोय, बाबरगडाचा भैरोबाचा डोंगर येतो आणि त्याच्याच बाजूला मित्रांनो ह्या झाडांमधून थोडंसं दाखवायला अडचण होते. बघा, बोटासमोर वीरांगना रुक्मिणी खाडे खिंड दिसते. हा जो डोंगर आहे मित्रांनो, हा शिंदोळ्या डोंगर. या शिंदोळ्या डोंगरावर थोरला बाजीराव पेशवे पकडला गेला. हा पूर्ण डोंगर आहे, या झाडांमुळे दिसत नाही थोडंसं. आणि ह्याचा उल्लेख आपल्याला तुफानी वादळ या पुस्तकामध्ये पाहायला मिळेल. तर असा हा निसर्गरम्य परिसर, हे आद्यक्रांतीवीर राघोजी भांगरे जलाशयाचं पाणी आणि अशा ह्या इथं आपण हे बरंच वाहतूक केले. एवढा होता एवढा वाहिला आहे, अजून थोडासा राहिला आहे. आणि मित्रांनो, याला भरायला आहे JCB. तर आता JCB येईल तेव्हा आपण पुन्हा भरायला सुरुवात करू.
मित्रांनो, आपण आता चालू आहे सिमेंटचे गोणे घेऊन. तर हे आपल्याला रस्त्याचं कामही दिसतंय आणि ट्रॅक्टरचा आवाज येतोय मित्रांनो. हे पहा, पाठीमागे 100 गोण्या आहेत ट्रॉलीमध्ये. 100 गोण्या म्हणजे 5 टन. तर हा 5 टन लोड घेऊन चालू आहे. ही पहा, एक साईड झाली आणि एक साईडनं तिकडनं काम चालू आहे. तर हे याच्यासाठी पाणी मारायला लागते, सिमेंटही व्हायला लागते, खडी लागते, काही भरावासाठी मुरुमही लागते मित्रांनो. मित्रांनो, मगाशी आपण खडी वाहत होतो. खडी वाहून झाली आणि सिमेंटची खेप झाली. आता रस्त्यावर ट्रॅक्टर असल्यामुळं मित्रांनो, या अशी कामं सांगेल ते काम करावं लागते. आता इथं हे पाणी भरायचं काम चालू आहे टँकरना. आणि कधी खडी वाहणे, कधी पाणी वाहणे, कधी सिमेंट काही कमी पडलं तर ते व्हावं लागते. तर असं आहे. तर इथं टँकर भरायला लावला आहे. हे पहा, इथं टँकर भरायचं काम चालू आहे मित्रांनो. आणि असं हे रस्त्याचं काम आहे ना आपल्याकडं जवळजवळ यावर्षी मित्रांनो सगळीच सिमेंटची कामं चालू आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपल्याला सिमेंटची कामं, जे रस्त्याचे कामं चालू आहेत, तर जे येईल त्या पद्धतीनं, सांगितल्या पद्धतीनं ते आपल्याला करावं लागतंय. मित्रांनो, चाललोय आपण आता टँकर भरून. रस्त्यावर पाणी मारायचे, त्याच्यासाठी टँकरला पाणी वाहतोय आपण. आणि हे आपल्याला दिसतंय पाठीमागं टँकर आहे. तर असं हे पहा मित्रांनो, असं काम करावं लागतंय आपल्याला. टँकरला रस्त्याला पाणी वाहतोय. हे काम इथं चालू आहे. हे रस्त्याला पाणी लागत इकडे. हे पहा, अडचण वाटे. आणि त्या अडचण वाटेतून आपण ट्रॅक्टर घेऊन चालू आहे. तर असं मित्रांनो, इथं रस्त्यावर आहे ना, हे बघा, ट्रॅक्टरचा आवाज येतोय आपल्याला अधूनमधून. आणि त्या आवाजामुळं स्पष्ट आवाज येतोय का नाही मित्रांनो? असा लोडचा टँकर आहे हा भरेल.
मित्रांनो, रस्त्याला अडचण येते आणि लय आनंद होते बरं का. आणि हा व्हिडिओ जो बनवला आहे हा एकदम घाई घाई बनवला आहे, आवाजही चांगला येत नसेल.
अशी कामं करायला लागले.
आणि या माळाला बघा, रस्ताही चांगला नाही, कॅमेरे आले ते, ट्रॅक्टर आले ते. तर हा एकदम घाई घाई व्हिडिओ बनवला आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. लय आनंद होतात या व्हिडिओमध्ये. आपण आता इथंच थांबतो. पुन्हा एकदा नमस्कार.